असलेला हा श्री गोविंदप्रभू बाबांचा अवतार दिन महोत्सव व महानुभाव पंथीय मेळावा या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ज्यांची या ठिकाणी उपस्थित आहे उपस्थिती आहे असे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर श्री अमरावतीचे बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम उद्घाटित झाला असे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर श्री रिद्धपूर्णिवासी श्री बाबाजी, ज्यांनी या वर्धा जिल्ह्यामध्ये महानुभाव पंथाचा प्रचार करून खऱ्या अर्थानं ध्वजारोहण केलेलं आहे असे परमपूजनीय परमादरणीय श्रद्धेय वर्धा निवासी श्री बाबाजी, ज्यांच्या हस्ते मंडप उद्घाटन व दीपप्रज्वलन संपन्न झालं आणि ज्यांना खरं तर आज पहिल्यांदा ऐकण्याचा योग आला आणि अतिशय आनंद झाला, कारण दादाजी आणि मी अगदी लहानपणापासून सोबत वावरतो आहोत आणि आपला एक मित्र अतिशय सुंदर बोलतो आणि पहिल्यांदा ऐकण्याचा योग येतोय आणि म्हणून आज ज्यांना ऐकण्याचा योग आला असे पूजनीय महंत श्री बामेराज बाबाजी बीडकर, त्याचप्रमाणे मंचावर अधिष्ठित त्याचप्रमाणे मंचावर अधिष्ठित पूजनीय श्री दत्तराज दादाजी डोमेग्रामकर तळेगाव, पूजनीय श्री सुदामराज दादा शेवलीकर मांडला, पूजनीय तपस्विनी चंदाताई विराट, त्याचप्रमाणे प्रबोधकाच्या भूमिकेतून ज्यांनी एक आपलं वेगळं असं वलय पंथामध्ये निर्माण केलेलं आहे असे पूजनीय श्री प्रवीण दादाजी, त्याचप्रमाणे एक अत्यंत सुंदर प्रबोधक असूनही सूत्रसंचालकाच्या भूमिकेत या ठिकाणी आपल्यासमोर जे व्यक्त होत आहेत असे पूजनीय श्री स्नेहल दादाजी, त्याचप्रमाणे उपस्थित मंचावर सर्वच आदरणीय गणमान्य अतिथी आणि खऱ्या अर्थानं ज्यांचं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे आजचे सत्कार मूर्ती माननीय श्री सुमित दादाजी वानखेडे. मगाशी भाऊंकडे बसण्याचा योग आला आणि मी सहज म्हटलं, भाऊंनी ओळख करून दिली वानखेडे भाऊंनी, ते म्हटले विष्णूच्या स्थानाचे अध्यक्ष आहेत आणि मी सहज भाऊंना म्हटलं की भाऊ पुलाचं काम फार सुंदर झालं हो, इतका सुंदर पूल की या स्थानापासून त्या स्थानाला जोडणारा हा पूल. भाऊंनी सांगितलं की खरं हे श्रेय सुमित दादांचं आहे, कारण त्या स्थानापर्यंत पोहोचण्याची वाट कशी होती ती आपणही पाहिलेली, मीही पाहिलेली आहे. अतिशय बिकट परिस्थितीतून तिथे जावं लागायचं, परंतु आज तिथे जात असताना स्मरणाला बसावं वाटतं, ध्यान साधनेसाठी स्थिरावंसं वाटतं आणि याचं संपूर्ण श्रेय जातं ते म्हणजे आमच्या सुमित दादांना. आणि म्हणून दादांचं या ठिकाणी टाळ्या वाजवून आपण स्वागत करावं असं या ठिकाणी.
सत्कार होणारच आहे, परंतु आपल्या मनात असलेलं त्यांच्याबद्दलचं जे स्थान आहे ते या ठिकाणी कायम आहे. उपस्थित सर्व आर्वी तालुका महानुभाव मंडळ व सर्व सद्भक्त आर्वी जिल्ह्यातील श्री प्रभू बाबांचा अवतरण दिन या ठिकाणी आपण संपन्न करीत आहोत. आणि श्री प्रभू बाबांवर विशेष आपली श्रद्धा आहे, प्रतीती आहे, निष्ठा आहे. आपण विष्णूर असलेल्या स्थानाजवळ आपण जातो आहोत आणि तिथे श्री प्रभू बाबा जी माय माऊली आहे त्या माय माऊलीच्या चरणावर आपली श्रद्धा आपण समर्पित करीत असतो. हा वर्धा तालुका मला वाटतं असं एकमेव असलेलं स्थान आहे वर्धा तालुक्यातील. वर्धा तालुक्यात एकच स्थान आपलं वर्धा जिल्ह्यामध्ये संपूर्ण. आणि इथे श्री प्रभू बाबांचा असलेला हा परिसर, ज्या श्री प्रभू बाबांनी केले राज्यवर्ष शंभर आणिक पंचवीस त्यावर झाले सव्वाशे करार. किती वर्ष झाले श्री प्रभू बाबांनी? किती वर्ष राज्य केलं? शंभर आणिक पंचवीस, शंभर अधिक पंचवीस बरोबर किती झाले? आ? सव्वाशे वर्ष श्री प्रभू बाबांनी राज्य केलंय आपल्याला माहिती आहे. श्री प्रभू बाबांचं जे लौकिकत्व आहे तेही महत्वाचं आहे. श्री प्रभू बाबांची जी अलौकिकत्वाची बाजू आहे ती सुद्धा महत्वाची आहे. आपल्याला लौकिक कार्य करणारे माणसं दिसतात, आपल्याला लौकिक भूमिकेतून वावरणारे माणसं दिसतात, परंतु अलौकिकत्वाची एक वेगळी झालर ती विशिष्ट व्यक्तींकडे असते. लौकिकामध्ये मान सन्मान ठीक आहे, पण अलौकिकत्व एक वेगळं असतं की त्याचा एक वरचा स्तर असतो, सगळ्या गोष्टीच्या पलीकडे ते असतं. आणि श्री प्रभू बाबा लौकिकात तर माय माऊली झालेच, लौकिकामध्ये श्री प्रभू बाबांना श्री प्रभू चरित्रामध्ये एक शब्द येतो की वराडीचं दैवत आहे श्री प्रभू बाबा. श्री प्रभू बाबांना जेव्हा गंगा तीराला नेण्यासाठी भक्तजनांनी त्या ठिकाणी विनंती केली तेव्हा इथले वराळातील लोक एकत्र आले आणि श्री प्रभू बाबांना विनंती केली की जी जी नाही, आमचं वराडीचं दैवत आहे श्री प्रभू बाबा. केवळ वर्धा जिल्हा नाही, केवळ अमरावती नाही, तर संपूर्ण हा जो वराड प्रांत आहे या वराडाचं दैवत म्हणजे श्री प्रभू बाबा आहे. हे दैवत असणं, लौकिकत्व, श्री प्रभू बाबांनी केलेलं कार्य आता बामेराज बाबांकडून आपण ऐकलेलं आहे. समाजात असलेली स्पृश्यास्पृश्यता, समाजात असलेली त्या ठिकाणी जातीय, त्या ठिकाणी वैरभाव, समाजामध्ये असलेली दुफळी, परंतु श्री प्रभू बाबा मात्र त्या ठिकाणी या सगळ्या प्रक्रियेला थांबवते झाले. आपल्याला कल्पना आहे श्री प्रभू बाबा तशी अबोलनी मूर्ती. आपण चरित्रामध्ये पाहत असतो की श्री प्रभू बाबा माहीम भट्टांचं चरित्र आहे. माहीम भट्ट जेव्हा स्वामींच्या भेटीला आले, एक एक अवतार स्वामी त्यांना सांगतायत आणि श्री प्रभू बाबांच्या अवताराची जेव्हा जाणीव करून देण्याची वेळ आली तेव्हा स्वामी त्यांना सांगतायत की श्री प्रभू बाबा जैसे रिद्धपुरी. विष्णूरची सांगता येईल का आपल्याला? स्थानवंदन करतो आपण विष्णूरचं. किती स्थान आहेत विष्णूरला? आ सहा स्थान आहेत, दहा स्थान आहेत, दहा स्थान आहेत. आपल्याला लीळा माहिती आहे का? वाराण उतरवणी विष्णोरी अवस्थान. श्री प्रभू बाबांनी अवस्थान केलं. प्रभाते आबाईसासी तू आली ओ म्हणणे. सकाळी आलेल्या आबाईसाला पाहून श्री प्रभू बाबा प्रेमाने म्हणतात, माय तू आली का हो माय? आपली वराडाची असलेली जी गोड बोली आहे, होय माय, काय माय, जाय ना माय, बोलतो की नाही आपण? हा शब्द आम्हाला श्री प्रभू चरित्रात पाहायला मिळतो. याचे अनुबंध आम्हाला तिथे श्री प्रभू चरित्रात उलगडताना दिसतात. श्री प्रभू चरित्र हे अशा लीळांनी ओथंबलेलं आहे. श्री प्रभू चरित्राचा जो काही भाग आहे, जो माहीम भट्टांनी संकलित केलेला, त्यामध्ये श्री प्रभू बाबांचं अलौकिकत्व हे पावला पावलाला झळकताना आपल्याला दिसतं. श्री प्रभू बाबांची जी श्रीमूर्ती आहे, श्री प्रभू बाबा तसे अबोलनी, बोलत नाहीत, परंतु खेडगावातलं भांडण मात्र थांबवून देतात. श्री प्रभू बाबा बोलत नाही, पण असं काही बोलतात, एकच शब्द असा बोलतात की त्या शब्दाला एखाद्या ग्रंथाची उंची प्राप्त व्हावी असा तो शब्द असतो. प्रसंग श्री प्रभू चरित्रामध्ये आम्हाला पाहायला मिळतो. श्री प्रभू बाबांच्या भेटीला एकदा मेईदेव पंडित आलेले आहेत, कोथळोबास आलेले आहेत आणि श्री प्रभू बाबांच्या भेटीला आलेले कोथळोबास सगळे भक्तिजन जवळ बसलेले आहेत. श्री प्रभू बाबा आसनावर विराजित आहेत आणि सगळ्या भक्तिजनांच्या समोर कोथळोबा दंडवत करतायत. कोथळोबांचं शरीर स्थूळ आहे, जाडजूड आहे. कोथळोबांचा पाय मजबूत आहे आणि जाडजूड असलेलं अतिशय अतिशय स्थूळ शरीर श्री प्रभू बाबांना कोथळोबासांनी पाहिलं आणि साष्टांग दंडवत घातले. दंडवत घालत असताना श्री प्रभू बाबांच्या पायावर डोकं ठेवत असताना नकळत श्री प्रभू बाबा हसले आणि म्हटले, मेला जाय कोथळा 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 म्हणे. शब्द लक्षात घेण्यासारखा आहे बंधूंनो. काय शब्द आहे? मेला जाय कोथळा कोथळा. कोथळा म्हणजे माहिती आहे का तुम्हाला काय?
भरलेलं पोतं असतं की नाही, जाडजूड कसं असतं? शंभर किलोचं पोतं पाहिलंय का आपण? कसं दिसतं ते? सगळ्या बाजूने अगदी टच्च भरलेलं असं दिसतं. श्री प्रभू बाबा मेहीदेव पंडितांना म्हणतायत, मेला जाय कोथळा कोथळा. आणि मेहीदेव पंडितांनी पायावर डोकं ठेवलेलं उचललं, त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. माहीम भट्टांच्या चटकन लक्षात आलं. माहीम भट्ट कोथळोबासांना जवळ घेतायत आणि म्हणतात, भटो नाराज होऊ नका, श्री प्रभू बाबांना अशीच प्रवृत्ती आहे. श्री प्रभू बाबा कोणाचंही अशा पद्धतीनं कौतुक करतात. आता वास्तविक हे कौतुक आहे की उपमर्द? एखाद्याला कोथ कोथळा म्हणणं, भरलेलं पोतं म्हणणं. माहीम भट्ट समजावणीच्या सुरात कोथळोबासांना सांगतायत, तेव्हा कोथळोबास म्हणतायत, नाही भटो, श्रीप्रभू बाबांनी मला रागवलं, श्रीप्रभू बाबांनी बाबांनी माझा उपमर्द केला, म्हणून माझ्या डोळ्यात अश्रू नाही आहेत. पहा काय, एखाद्याने कोणी काहीतरी बोललं म्हणून डोळ्यात टचकन उभे राहणारे आपण माणसं पाहतो, परंतु त्याचीच विषय व्यवस्था करून समाजामध्ये वागणारे स्थिर भूमिकेची माणसंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कोथळोबास त्यातले आहेत. श्रीप्रभू बाबांच्या सन्निधानात त्यांना लाभलेलं आहे. कोथळोबास म्हणतायत, भटो मी म्हणून नाही डोळ्यात पाणी आलं, श्री प्रभू बाबा मला अस्थिपरी सांगतायत. माहीम भट्टही अवाक झाले. श्री प्रभू बाबा अस्थिपरी, अहो आतापर्यंत श्री प्रभू बाबांनी आम्हाला पूर्वी नाही सांगितली. आपण सगळे उपदेशी वर्ग आहोत, आपल्याला माहिती आहे पहिलं प्रकरण कोणतं आहे तर सूत्रपाठामध्ये पूर्वी प्रकरण, नंतर पुढे हा पंचकृष्ण, पुढे हा पंचनाम, पुढे हा प्रयत्न उत्तम होता, परंतु त्या प्रकरणाचं नाव अस्थिपरी नाही, अन्यव्यावृत्ती असं नाव आहे त्याचं. हे प्रकरण आम्हाला सूत्रपाठात पाहायला मिळतात. कोथळोबास आत्ता नुकते दर्शनाला आलेले आहेत आणि माहीम भट्ट म्हणतायत की मला तर स्वामींनी पूर्वी सांगितली, श्री प्रभू बाबांनी कधी मला जवळ बसून घेऊन पूर्वी सुद्धा सांगितली नाही, आणि कोथळोबास म्हणतायत मला श्री प्रभू बाबा अस्थिपरी सांगतायत. माहीम भट्ट थोडेसे गोंधळले, विचार करू लागले. श्री प्रभू बाबांनी तर कोथळा कोथळा म्हटलं, याच्यात अस्थिपरी कोणती आहे? एखादं पोतं म्हणावं आणि याच्यात असण्याची परी सापडावी असं नेमकं काय आहे? आणि मग कोथळोबास त्याचा शंकेचा परिहार करतायत. कोणाला? माहीम भट्टांना. म्हटले, भटो गोसावी मला कोथळा म्हणाले, मी हे शरीर वाढवून ठेवलेलं आहे. खरं तर देवाने सांगितलं हाडाची रांगोळी करावी, कटमकटीमान होऊन असावे, देवाचं अस्थिपरीचं सूत्र मी पालन केलं पाहिजे. श्री प्रभू बाबा माझा दोष दाखवतायत, हे असं चांगलं नाहीये. शरीर पोसणं चांगलं नाही. हे शरीर कधीपर्यंत कामाला येणार आहे? हे शरीर जे आहे, आम्ही स्वतःला शरीर म्हणजे मी समजत असतो. शरीर म्हणजे मी आहे का? हात माझा आहे, पाय माझा आहे. पाय म्हणजे मी आहे का? हात म्हणजे मी आहे का? डोकं म्हणजे मी आहे का? हे माझं आहे, मग मी कोण? विचार केला का आपण कधी? मी कोण आहे? आमचं उभं आयुष्य या शरीराला पोचण्यामध्ये जात आहे. श्री प्रभू बाबा मला अस्थिपरी सांगतायत की हे भटो, तू कोथळा आहेस, तू असं होता कामा नये. देवाने हाडाची रांगोळी करावी सा-, करायला सांगितली. ही अस्थिपरी कोथळोबासांना त्याच्यात दिसली. न बोलणारे श्री प्रभू बाबा एक शब्द असा बोलून गेले की ज्यातून अस्थिपरी या ठिकाणी प्रगट झाली. अबोलनी वस्तू जेव्हा बोलते तेव्हा ती अबोलनी वस्तू इतकं गर्भितार्थाचं बोलून जात असते. श्री प्रभू चरित्रामध्ये कोथळोबासांना अस्थिपरी दिसली. श्री प्रभू चरित्रामध्ये अन्य व्यावृत्ती सुद्धा मला या ठिकाणी दिसली. आपल्याला सा-, माहिती आहे का, श्री प्रभू बाबांनी अन्य व्यावृत्ती सुद्धा सांगितलेली आहे. पाहिले का रिद्धपूर चरित्र वाचून आपण? एकदा भैरवाचं देऊळ आपल्याला माहित आहे, भैरव बुरुज आपण म्हणतो, त्या ठिकाणी जातो, नमस्कार करतो. श्री प्रभू बाबा रिद्धपूरमध्ये खेळ क्रीडा करत भैरव बुरुजाच्या दिशेने एक वेळ येत आहेत. त्याच वेळेस स्वामींचं वीस दिवसाचं वास्तव्य त्या भैरव बुरुजाच्या त्या ठिकाणी आहे आणि श्री प्रभू बाबा तिथे असलेल्या मूर्तीशी खेळ खेळतायत. तिथे असलेली जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या श्री प्रभू बाबा जवळ जात आहेत आणि जवळ जाऊन श्री प्रभू बाबांनी त्या मूर्तीच्या नाकावर हात ठेवलेला आहे. देवतेची मूर्ती आहे. नाक मेला जाय नाक होय म्हणे, हे नाक, हा डोळा, हा कानू मेला जाय तू देव नव्हे म्हणे. ते मूर्ती सोडली, पुन्हा श्री प्रभू बाबा दुसऱ्या मूर्तीजवळ गेले. हे नाक, हे कान, हा डोळा मेला जाय तू देव होसी म्हणे, मेला जाय तू देव नव्हेसी म्हणे. तिथल्या असलेल्या प्रत्येक मूर्तीशी श्री प्रभू बाबा खेळ क्रीडा करतायत आणि शेवटी स्वामी ज्या भैरवाच्या देवळात अधिष्ठित आहेत तिथे स्वा-, स्वामींच्या जवळ श्री प्रभू बाबा आलेले आहेत आणि स्वामी तटस्थ बसलेले आहेत. श्री प्रभू बाबांची मनोवृत्ती आणि प्रवृत्ती स्वामींनी ओळखलेली आहे. स्वामी मूर्तीसारखे स्थिर झाले आणि श्री प्रभू बाबा स्वामींच्या जवळ आले. स्वामींच्या नाकावर हात ठेवला. आतापर्यंतच्या बाकीच्या मूर्ती होत्या पण ही श्रीमूर्ती होती. या श्रीमूर्तीच्या नाकावर हात ठेवला. हे नाक, हा कानू, हा डोळा, तू देव होसी म्हणे, मेला जाय तू देव होसी म्हणे.
काय झालं? बाकीच्या मूर्तीच्या ठिकाणी हात ठेवत तू देव नव्वेसी म्हणणारे श्री प्रभू बाबा अन्य व्यावृत्तीच्या दहा सूत्रापैकी नऊ सूत्रांचं निरूपण श्री प्रभू बाबा या शब्दातून करतायत. आम्ही तेच तर म्हणत असतो, परी परमेश्वरू नव्वेती, परी परमेश्वरू नव्वेती, परी परमेश्वरू नव्वे. हे श्री प्रभू बाबा तिथे सांगतायत हा देव नव्वे म्हणे. आणि शेवटचं अन्य व्यावृत्तीचं वाक्य म्हणजे प्रतिष्ठा सूत्र आहे, ज्या प्रतिष्ठा सूत्रात तो देव श्री चक्रधर या श्री चक्रधराच्या नाकावर, कानावर आणि डोळ्यावर हात ठेवत श्री प्रभू बाबा सांगतायत मेला जाय हा देव होय म्हणे. ही रिद्धपूर चरित्रातली अन्य व्यावृत्ती आहे. अलौकिक कार्याचा विचार करीत असताना श्री प्रभू बाबांच्या ज्या काही क्रीडा आहेत त्या क्रीडेमध्ये पराचं कार्य प्रधान आहे. आम्ही म्हणत असतो नेहमी की श्री प्रभू बाबांची जी श्रीमूर्ती आहे, श्री प्रभू बाबा जे आहेत ते आच्छादनीचे परदृश्य आहेत. हे पराचं कार्य करणारे श्री प्रभू बाबा त्या रिद्धपुरामध्ये क्रीडा करतायत. कधीतरी रस्त्याने चालावं, वेडी पिशी अशी दिसणारी ती श्रीमूर्ती, नाभी चुंबित खाड, मोकळे केशकळा, डावा नेत्र अर्धोन्मलित, डाव्या करांगुळाची डाव्या हाताची करांगुळी वंकट असे असलेले श्री प्रभू बाबा गगनाची वास पाहतायत आणि गगनाची वास पाहत पाहत बोलतायत. काय काय बोलतायत श्री प्रभू बाबा? मेली जाये दहा वीस तीस. आम्ही श्री प्रभू बाबांची आरती म्हणतो की नाही? साठ जीवांची मूळ अविद्या, पुढे काय
प्रतिदिनी
इकडे इकडे सांगत नाही.
प्रतिदिनी तू छेदुनिया.
साठ जीवांची मूळ अविद्या प्रतिदिनी तू छे दुनिया.
प्रतिदिनी
का बरं साठच का, एकसष्ट का नाही, एकोणसाठ का नाही? काय कारण आहे या पाठीमागे? साठच जीव कस काय भरले? याचं याचं चरित्राचं या संदर्भाचं स्पष्टीकरण आम्हाला रिद्धपूर चरित्रामध्ये पाहायला मिळतं. श्री प्रभू बाबा रस्त्याने क्रीडा करत असताना काय म्हणताय? मेली जाय दहा वीस तीस. दहा अधिक वीस अधिक तीस किती झाले? झाले का साठ? बरोबर झाले ना? हे साठ जीव आहे. श्री प्रभू बाबांचं एकच वाक्य, मेली जाय दहा वीस तीस, प्रतिदिनी उच्चारल्या जाणारं हे वाक्य काय? श्री प्रभू बाबांच्या जे उद्धरण आहे त्या उद्धरण प्रकरणाला दर्शवणारं हे वाक्य आहे.
आपल्याला माहिती आहे की जे सूत्रपाठामध्ये दिसणारं उद्धरण प्रकरण आधी शाब्द ज्ञानाचं दातृत्व करावं लागतं, मग अपरोक्ष ज्ञानाचं दातृत्व करावं लागतं, सामान्य ज्ञानाचं दातृत्व करावं लागतं, विशेष ज्ञानाचं दातृत्व करावं लागतं व त्यानंतर मग काय होतं, जीवाचं उद्धरण होतं. परंतु श्री प्रभू बाबांचं एकच वाक्य, मेली जाय दहा वीस तीस, शब्दाची गरज नाही, अपरोक्षाची गरज नाही. जे जीव विशेषाला पात्र झालेले आहेत त्या विशेषाला पात्र झालेल्या जीवांचं उद्धरण केवळ एका वाक्यात, आणि तेही एका जीवाचं नाही, साठ जीवांच्या अविद्येचा छेद एका वाक्याने होतोय. केवढं मोठं अलौकिकत्व आहे. श्री प्रभू बाबांचं अलौकिकत्व आम्हाला समजून घेत असताना लौकिक बाजू जशी महत्वाची आहे तशी अलौकिक बाजू सुद्धा महत्वाची आहे. या दोन्ही गोष्टीचा जो संदर्भ आहे तो श्री प्रभू चरित्राचा लीळेचा अनुबंध आठवण्यासाठी आपल्या उपयोगी जावा याकरता मी आपल्याला हे सगळे संदर्भ सांगितले. तसं श्री प्रभू चरित्र, श्री प्रभू बाबा म्हणजे आमच्या स्वामींचे गुरु, आमचे परमगुरु कोण आहे असं जर विचारलं तर आम्हाला सांगता आलं पाहिजे आमचे परमगुरु श्री प्रभू बाबा आहे. आणि अशा परमगुरूंच्या असलेल्या या विष्णोर स्थानाच्या जवळ रहिवास करत असलेले आपण सर्व अच्युत गोत्रीय बंधू आहोत. मला आजच्या श्री प्रभू अवतार दिनाच्या निमित्ताने एवढंच आपल्याला संदेश द्यायचा आहे की लौकिकत्वासोबत श्री प्रभू बाबांची अलौकिकत्वाची जाणीव सुद्धा करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बाबांनी विषय मांडला की आम्हाला देव शोधायचा तर कसा शोधावा लागेल. देव आम्हाला त्या ठिकाणी लौकिक बाजूही देवाची समजून घ्यावी लागेल आणि अलौकिकत्व सुद्धा समजून घ्यावं लागेल. नुसतं लौकिकत्व समजलं तर देव समजलं असं होणार नाही, त्यातलं अलौकिकत्व सुद्धा शोधता आलं पाहिजे. आणि श्री प्रभू चरित्रातलं हे अलौकिकत्व आम्हाला नक्की आम्ही शोधण्याचा प्रयत्न करू, अशा पद्धतीचा एक अशा पद्धतीचा एक या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. या ठिकाणी होणारा हा श्री गोविंद प्रभू बाबांचा अवतार दिन महोत्सव व महानुभाव पंथीय मेळावा ज्यांनी आयोजित केला अशा आर्वी तालुका महानुभाव मंडळ व आर्वी शहरातील सर्व सद्भक्तांना या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो व माझ्या लांबलेल्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. श्री गोविंद प्रभू.